Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, Maza Maharashtra live च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नांदेड शहरातील देगलूर नाका परिसरात लॉटरीच्या नावाखाली मुंबई कल्याण मटका जोमात सुरू आहे.
बंद बोले तो बंद. बंद बोले तो बंद. कल्याण उमेश. हाँ बोलो. हाँ हाँ.
शहरात मटका बंद करण्यात आला असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत असले तरी शहरातील देगलूर नाका परिसरात खुलेआमपणे मटक्यावर आकडे लावण्यात येत आहेत. मटक्याबरोबरच तिथली भोवरा, कसिनो आदी प्रकारचे जुगार चालवण्यात येत आहेत. देगलूर नाका चौकात हा जुगाराचा प्रमुख अड्डा बनला असून पोलिसांचे याकडे दुर्लक्ष कसे असा प्रश्न उपस्थित झाला असून जिल्हा पोलीस अधीक्षकांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांकडून होत आहे. आजचे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
Audio Jungle.